हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. अहो, कितीतरी लोकांना असं वाटते आम्ही खूप काम करतो, खूप मेहनत करतो, पण आम्हाला सफलता मिळत नाही. आपल्या आजूबाजूला आपण बऱ्याच लोकांना बघितलेलं आहे. अहो, शिक्षण आहे, मेहनत आहे, मी काम करतो व्यवस्थित, तरी मला हवं तसं काहीही मिळत नाही. बघा, पगार कमी आहे, पगार कमी आहे म्हणून लग्न होत नाही, अमुक तमुक भरपूर गोष्टी हल्लीची मुलं मुली सांगतात. ह्याला कारण काय आहे तर आज आम्ही बघूया. ह्याला बरीच कारणं आहेत. त्यातलं तुमचं कारण काय आहे हे तुम्ही शोधू शकता. आता प्रत्येकाला माहीत आहे आपण कुठलंही काम केलं तरी तर का करतो, हां, आणि कशासाठी करतो, त्याच्याशिवाय कुठे करतो, हे सगळं आपल्याला माहीत आहे. हे सगळ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे आपण. म्हणजे आपलं कुठे काय चुकते हे आपल्याला जाणवेल. मी तुम्हाला जरा क्लिअर कट एक्झाम्पल्स देऊन सांगते, म्हणजे तुम्हाला क्लिअर होईल. पहिलं, तुम्ही कुठे काम करता हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आता एक्झाम्पल मी सांगते. दोन मुलं किंवा मुली आहेत, दोघंही B S C B Ed झालेली आहेत. एक प्रायव्हेट स्कूलमध्ये काम करतो, एक गव्हर्मेंट स्कूलमध्ये काम करतोय. पगार कसे आहेत त्यांचे आपल्याला माहीत आहे. डिफरन्स शिकवायचं सेम, हा पण तर शिकवतो टू प्लस टू फोर. इथे गव्हर्मेंट स्कूलमधलं शिकवणारा पण तर शिकवतो टू प्लस टू फोर. तो पण आपले भारताचे पंतप्रधान मोदीजी आहेत म्हणून शिकवतो, हा पण तो शिकवतो. प्रत्येकजण म्हणजे दोन्ही प्रायव्हेट शाळेतला शिक्षक असू दे, गव्हर्मेंट शाळेतला शिक्षक, दोघंही काम एकच करतात, सेम काम करतात, कामात काही फरक नाही. पण पगारात किती फरक आहे हो. प्रायव्हेट स्कूलमध्ये शिकवणारा कुठे दहा पंधरा हजार घेत असेल आणि गव्हर्मेंट स्कूलमध्ये शिकवणारा लाखभर रुपये घेतो पगार. म्हणजे हे फरक का पडला? का म्हणजे तुम्ही कुठे काम करता त्याच्यावर अवलंबून. किंवा आणि एक एक्झाम्पल देते. आपले खेडेगावात एक प्लॉट आहे पन्नास बाई पन्नासचं, त्याची किंमत काय असेल? तालुक्यात असलं की काय असेल? डिस्ट्रिक्ट प्लेसला काय असेल? दिल्लीला त्या प्लॉटची किंमत काय असेल?
तेवढं प्लॉट मुंबईला घ्यायचं म्हटलं तर तुम्हाला किती कोट रुपये मोजावे लागतील. हे का फरक पडतो? म्हणजे कुठे आहे. आणि एक एक्झाम्पल देते. आता ड्रायव्हर, आता ड्रायव्हरला सहसा किती पगार मिळते हो? मिळत असेल पंधरा वीस हजार रुपये महिना. हां, हे अंबानींचे ड्रायव्हरला केवढा पगार आहे माहीत आहे का तुम्हाला? मला मध्ये वाचताना आश्चर्य झालं, त्याला महिन्याला अडीच लाख रुपये पगार आहे. अंबानींचे ड्रायव्हरला अडीच लाख रुपये आहे आणि बाकी ड्रायव्हरचा काम सेम आहे. तो म्हणून गाडी काही हे चालवतात तसंच चालवतो, काही फरक नाही आहे. म्हणजे आपण कुठे काम करतो हे एक फरक पडतो. मग हे आपण सुधारायचं कसं? हे सुधारायचं असलं तर आपण कम्फर्ट झोनमधनं बाहेर यायला पाहिजे. कित्येक वेळेला वाटते आपल्याला नको आहे ठीक आहे, नाही, तुम्हाला यश मिळवायचं असलं तर तुम्ही ते कम्फर्ट झोनमधनं बाहेर यायला पाहिजे. आणि एक लक्षात ठेवायचं, आपण देवानं आपल्याला इथे पाठवले काहीतरी करण्यासाठी पाठवलेलं आहे विथ सम स्पेशल गिफ्ट्स, मग तो आपण करायला पाहिजे. हे आता एक झालं. हं, कुठे काम करता, काय काम करता, ह्याचा पण फरक पडतोच का नाही? आता शिपायाला आणि साहेबाला सेम पगार असतो का? नाही आहे. का? त्यांचे काम करण्याचं विधान वेगळं आहे. त्यामुळे तुम्ही कुठे काम करता, काय काम करता, तर काय काम करताना तुम्हाला तुमचे skills वापरावे लागतात. ते skills पण इम्पॉर्टंट आहेत. skills same आहेत का शिपायाचे आणि साहेबाचे? नाही आहेत. त्यामुळे काय करता तो पण महत्त्वाचं आहे. का करता हे सुद्धा तेवढं महत्त्वाचं आहे. कुठलंही काम आपण का करतो, त्यामुळे हे सगळ्या गोष्टींचा आपण विचार करायला पाहिजे. अहो, यश काही असं नाही आहे ह्याला एवढं यश मिळणार, अमुक ह्याला विश यश मिळणार नाही असं आहे का?
कुठेही नाही आहे तसं. प्रत्येकाला यश हे मिळतेच. हं, फक्त त्याचं आपल्याला कसं मिळवायचं हे जरा विचार करायला पाहिजे. आता मी वाळवंटात नाही पाणी काढू शकतो म्हणतात. अहो, वाळवंटातनं पाणी काढायला तेवढं कशाला तुम्ही कष्ट घेता? दुसरे चांगले सुपीक जमिनीतनं काढा ना, हे सोपं पडते का नाही? त्यामुळे आपल्याकडे skills असतात, नाही असं नाही. आता खेडेगावातल्या बायका पुरणपोळ्या तर हे किती सुंदर बनवतात हो, पण तिथे त्यांना मार्केट आहे का? नाही. हे तुम्ही मोठे सिटीत असलात की एक पोळी वीस पंचवीस रुपयाला जातीये. आपल्याला माहीत आहे रोजचं पोळ्या बनवून सुद्धा हजारो रुपये मिळवणाऱ्या बायका आहेत. मग हे आपण कसं हे करू शकतो, चेंज करू शकतो? आज तरी आपल्याला ऑनलाईन खूप गोष्टी आहेत, हं, त्यामुळे तुम्ही पार्सल्स विकू शकता किंवा तुम्ही आता यूट्यूबवर कुठेही तुम्ही तुमच्या खेडेगावात करून सुद्धा तर यूट्यूबवर घालून हे करू शकता. म्हणजे तिथनं आपण कुठले तरी मार्ग काढू शकतो. असं नाही आहे आपण हे बदललं नाही ते आपल्याला नाही मिळणार, तिथनंही आपण नवीन नवीन गोष्टी शोधू शकतो. होम डिलिव्हरीज देऊ शकतात. हल्ली तरी कितीतरी हे कोण म्हणतो आपण फार्मर्स वगैरे, शेतकरी घरपोच भाज्या पोचवतात आणि हल्ली तरी चिरलेल्या भाज्यासुद्धा मिळतात पाहिजे ते. म्हणजे हेतनं नवीन नवीन आपण अवकाश निर्मिती करून करू शकतो. आणि असं नाही आहे देवानं आपल्याला काही यश दिलेलं नाही आहे, नाही आपल्या हातात आहे. देवानं आपल्याला ते गुण देऊन पाठवलेलं आहे, आपण ते कसे वापर करतो हे आपल्या हातात आहे. त्यामुळे आपण काय काम करतो हे महत्त्वाचं, कुठे काम करतो हे पण महत्त्वाचं आहे, कशासाठी करतो हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्याच्याबरोबर skills आपल्या तर पण महत्त्वाचं आहे. कुठलाही काम स्किल्ड असलं अगदी छान, मग प्रत्येकाला आवडते. तर कसंही ओबडधोबड करण्यापेक्षा अगदी फिनिशिंग छान असलेलं, त्यामुळे तो सुद्धा फरक पडतो. त्यामुळे ह्या खूप गोष्टी आहेत, आपण आपलेच शोधून काढायला पाहिजे. आपण कुठे कमी पडतो, मला काय यश मिळत नाही आहे, हे आपण शोधलं का नाही आपण त्यातनं बाहेर पडू शकतो.
आणि एक लक्षात ठेवा तुम्ही, आपण जन्माला येताना सर्व काही शिकून आलेलं नसतो. आपण ह्या पृथ्वीवर आल्यावरच सगळ्याचं ज्ञान घेतो, सगळे स्किल शिकतो, सगळे इथेच आपण शिकत असतो. त्यामुळे कोणी जन्मापासून किंवा आईच्या पोटातनं येताना काही शिकून आलेलं नसतो आपण. आपण इथे येऊन, आणि हल्ली तरी खूप सोपं झालेलं आहे, ऑनलाईन आपल्याला सगळं शिकता येते, करता येते. आणि ह्याच्याशिवाय आपण कुठे राहतो, कुठल्या एन्व्हायरमेंटमध्ये राहतो, तिथे कशाचं डिमांड आहे हे सुद्धा आपण जरासं शोधून काढायचं आणि जे काही आपलं काम आहे हे त्या दिशेनं वळवायचं. ते आपोआप आपल्याला तिथे डिमांड निर्माण होतीये आणि आपल्याला यश मिळत जाते. आणि आपले विचारसरणी खूप महत्त्वाची आहे. पॉझिटिव्हली विचार करा. एकदा काय झालं माहिती आहे का, मोठे शू कंपनीनं एका गावाला रिप्रेझेंटेटिव्ह पाठवला, तिथे आपल्याला काय मार्केट आहे का, काय मार्केट स्टडी करायला जावा म्हणून. तो गेला पहिला आणि म्हणाला, नाही हो सर, तिथे कोणी चप्पल घालत नाही आहे, मग आपले शू कंपनीला तर काय हे आहे, तिथे काही आपल्याला मार्केट नाही मिळणार. तर दुसरा माणूस तिथे गेला, त्यानं बघितलं इथे कोणी चप्पलसुद्धा वापरत नाही. ह्यांना शिकवलं की इथे आपल्याला भरपूर मार्केट आहे. तो येऊन म्हणाला, नाही सर, तिथे भरपूर आपल्याला मार्केट अवेलेबल आहे का, म्हणजे तिथे कोणी वापरतच नाहीत शूज म्हणा, चप्पल म्हणा काही, त्यामुळे तिथे आपल्याला खूप मोठं मार्केट ऑपॉर्च्युनिटीज आहेत. त्यामुळे हे आपलं माइंडसेट पण मस्ट आहे. पॉझिटिव्ह टाईप ऑफ माइंडसेट वापरा, यश तुम्हाला निश्चितपणे मिळते. Wish you all the best.